Hingoli ते washim महामार्गावरील माळहिवरा शिवारात आज सकाळी अपघात घडला. भरधाव पिकअप वाहनाने भाविकांना पाठीमागून धडक दिली. झालेल्या गंभीर अपघातात पाच भाविकांचा मृत्यू झाला, तर इतर काही भाविक जखमी झाले आहेत. hingoli शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर हे घटनास्थळी दाखल झाले आहेत. आमदार आणि सोबत असलेल्या काही पदाधिकाऱ्यांनी जखमींना तातडीने रुग्णालयात हलविले. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालय hingoli येथील डॉक्टरांना सर्व जखमींवर तातडीने योग्य ते उपचार करण्यास आमदार बांगर यांनी सांगितले. यावेळी रुग्णांवर थातुरमातुर पद्धतीने उपचार केला जात असल्याचे आमदार बांगर यांच्या निदर्शनास येताच कामचुकारपणा करणाऱ्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांना त्यांनी चांगलेच फैलावर घेतले. यावेळी अतिगंभीर रुग्णांना खासगी रुग्णालयात व काही रुग्णांना nanded येथे आमदार संतोष बांगर यांनी उपचारासाठी पाठवले. आमदार संतोष बांगर यांनी प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दीपक मोरे यांना तत्काळ बोलावून कामचुकारपणा करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांची तक्रार केली. तसेच येत्या दोन दिवसात जिल्हा रुग्णालयातील सर्व डॉक्टर व कर्मचाऱ्यांची तत्काळ बैठक बोलावून रुग्णांना योग्य औषधोपचार करण्याबाबत तंबी द्यावी अशी सूचनाही आमदार बांगर यांनी केली.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
mumbai, Nagpur,
Pune, Marathwada असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.